परमपूज्य टेंबे स्वामींनी जवळपास 145 वर्षापूर्वी स्थापन केलेली ही दत्तमूर्ती या मंदिरात आहे. या मंदिरात टेंबे स्वामींचं वास्तव्य सुद्धा काही काळ होतं आणि इथूनच टेंबे स्वामींनी पुढे नरसोबाच्या वाडीला प्रस्थान केलं आणि त्यांच्या पदस्पर्शाने पावन झालेली हे मंदिर. या ठिकाणी जसं माणगावमध्ये उत्सव होतात त्याचप्रमाणे सावंतवाडीतील या एकमुखी दत्त मंदिरमध्ये सर्व उत्सव साजरे केले जाते. आणि ही या मंदिरची जी कमिटी आहे त्या कमिटीने गेल्या 4 वर्षापासून या ठिकाणी जे जुनं मंदिर होतं त्याला भव्य असा जवळजवळ 5300 स्क्वेअर फीटचा सभामंडप बांधलाय आणि मंदिराच्या पाठीमागे भव्य अशी इमारत जी भक्त निवासाची सुरू झालेली आहे. या भक्त निवासाच्या इमारतीचं काम सुद्धा प्रगतीपथावर असून वर्षभरात ती सुद्धा पूर्ण होईल. आणि ज्याप्रमाणे माणगावमध्ये सुविधा मिळतात त्याप्रमाणेच भक्तांसाठी इथे सुद्धा सर्व सुविधा मिळतील. या मंदिरात दररोज संध्याकाळी 7 वाजता नामस्मरण आणि आरती होते. त्याचप्रमाणे प्रत्येक उत्सव इथं भव्य पद्धतीने साजरा केला जातो. महाप्रसाद वगैरे या ठिकाणी सुद्धा सर्व भक्तगणांसाठी दिला जातो.